नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपण कन्सेप्ट ऑफ पॉलिटिकल सायन्स या प्रथम वर्षाच्या प्रथम सेमिस्टरचा जो भाग आहे त्याचे विवेचन किंवा शिकवण आपण त्या ठिकाणी बघत आहोत. त्या अनुषंगाने आपण राज्यांचं जे कार्यकारी मंडळ आहे त्याची रचना आणि कार्य त्या ठिकाणी बघत आहोत. मागच्या तासिकामध्ये आपण कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळ या दोन्ही मंडळाची रचना आणि कार्य त्या ठिकाणी बघितलेली आहे. राज्य शासनामध्ये अजून एक घटक महत्त्वाचा दिसून येतो, तो म्हणजे राज्यपाल हे पद होय. भारतीय संविधानाच्या कलम नंबर एकशे त्रेपन्ननुसार राज्यपाल या पदाची तरतूद त्या ठिकाणी करण्यात आलेली आपल्याला दिसून येते. मग राज्यपाल हे संविधानिक पद आहे यावरून लक्षामध्ये येते, कारण राज्याचा राज्यप्रमुख म्हणून त्याला महत्त्व राज्यपालाला दिसून येते. ज्याप्रमाणे केंद्रामध्ये राष्ट्रपतीचं स्थान आणि दर्जा व कार्य आपल्याला केंद्रीय कार्यकारी मंडळामध्ये दिसून येतं, तशा स्वरूपामध्ये राज्याच्या शासनामध्ये राज्यपालाची भूमिका व कार्य त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत असते. या राज्यपाल हे केंद्राचे प्रतिनिधी म्हणून राज्यामध्ये त्या ठिकाणी काम करत असतात, म्हणून राज्यपालाची निवड किंवा नियुक्ती ही राष्ट्रपतीमार्फत त्या ठिकाणी केली जात असते. मग राज्यपालाची नियुक्ती करत असताना राष्ट्रपती देशाचे पंतप्रधान आणि केंद्रीय कार्यकारी मंडळाचे मंत्री यांच्याशी चर्चा किंवा सल्लामसलत करून राज्यपालाची नियुक्ती त्या ठिकाणी करत असतो. आणि केंद्र आणि राज्य या दोन्हीमधला राज्यपाल हे दुवा म्हणून त्या ठिकाणी काम करत असतात. मग दुवा म्हणून काम करत असताना जसे राष्ट्रपतीला केंद्रीय कार्यकारी मंडळामध्ये अधिकार असतात, तशा स्वरूपाचे अधिकार राज्यपालांना त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. मग राज्यपाल आपले सर्व अधिकाराचा उपयोग हा कार्यकारी मंडळाच्या नियंत्रणाखाली किंवा अंमलाखाली त्या ठिकाणी करत असतो. आणि याच कारणामुळं राज्यपाल हे संवैधानिक पद जर असलं तर एक प्रकारे नामधारी पद म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. याचं कारण म्हणजे जसे वास्तविक कार्यकारी सत्ता ही केंद्रामध्ये पंतप्रधानाच्या हातामध्ये असते, मंत्रिमंडळाच्या हातामध्ये असते, तशी राज्याची कार्यकारी सत्ता किंवा कार्यकारी निर्णय ध्येय राष्ट्र राज्याची ध्येय धोरणं ठरवण्याचा अधिकार हा मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळाला असतो. त्यांनी घेतलेले सर्व निर्णय यावर सही करायचे असेल किंवा राज्य मंत्रिमंडळाने घेतलेले निर्णय हे राज्यपालाने घेतलेले निर्णय आहेत असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. म्हणून राज्यपाल हा एक प्रकारे रबरी शिक्का किंवा नामधारी प्रमुख राज्याचा त्या ठिकाणी असतो. परंतु संसदीय राज्यव्यवस्थेमध्ये जसे घटनात्मक प्रमुख आणि वास्तविक कार्यकारी प्रमुख असे दोन पद त्या ठिकाणी निर्माण करण्यात आलेले आहे. तशाच स्वरूपाची व्यवस्था ही राज्यामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळते. म्हणून राज्यपाल जरी नामधारी शिक्का म्हणत असलो तरी राज्यपालांना अनेक विवेकाधीन अधिकार देखील त्या ठिकाणी मिळालेले आहेत आणि राज्यपालाला देखील अनेक संसद विवेक बुद्धीनुसार त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचे अधिकार देखील भारतीय राज्यघटनेने त्या ठिकाणी दिलेले आहेत. मग या प्रसंगी आज आपण राज्यपालाचे जी काही कार्य आहेत त्या कार्यांची या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम कार्यकारी अधिकार या ठिकाणी बघूया. राज्यपालाचे सर्व कार्यकारी अधिकार हे कार्यपालिका किंवा राज्याचं मंत्रिमंडळ त्या ठिकाणी पार पाडत असते. मंत्रिमंडळाने घेतलेले सर्व ध्येय धोरणं असतील किंवा घेतलेले निर्णय असतील ते संपूर्ण राज्यपालाने घेतलेले निर्णय आहेत असं गृहीत धरलं जात असतं. जेव्हा विधानसभेचं अधिवेशन त्या ठिकाणी बोलवलेलं असतं, या अधिवेशनामध्ये बीज भाषण करण्याचा पहिला मान हा राज्यपालांचा असतो. मग राज्यपाल जो काही लेखाजोगा राज्याच्या कार्यकारी मंडळानं मांडलेला असतो तो लेखाजोगा त्या ठिकाणी सभागृहामध्ये मांडण्याचं काम त्या ठिकाणी करत असतो. यामध्ये राज्यपालांना स्वतःच्या कोणत्याही प्रकारचा अधिकार त्यामध्ये दिसून येत नाही. जो काही ढाचा त्यांच्या अभिभाषणाचा त्या ठिकाणी असतो तो संपूर्ण कार्यकारी मंडळाने किंवा मुख्यमंत्र्याच्या मंत्रिमंडळाने त्या ठिकाणी केला गेलेला आपल्याला दिसून येतो. ते फक्त त्या मसुद्याचं वाचन त्या ठिकाणी करत असतात आणि कार्यकारी मंडळाचे सर्व निर्णय जे कार्यकारी मंडळाने घेतलेले असतात ते राज्यपालाच्या अधीन आहेत असं गृहीत धरलं जातं किंवा ते राज्यपालाचेच किंवा राज्याचे निर्णय आहेत असं त्या ठिकाणी उद्घोषित केलं जातं. यामुळं कार्यपालकाची शक्ती देखील राज्यपालाच्या अधीन आहे असं त्या ठिकाणी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एवढंच नव्हे, कायदे मंडळानं जे कायदे कानून त्या ठिकाणी करत असतं किंवा विधेयकाचं रूपांतर कायद्यामध्ये रूपांतर करायचं असेल तर मंडळा मंत्रिमंडळाच्या किंवा विधानमंडळाच्या अनेक अवस्थेमधून ते विधेयक त्या ठिकाणी पास होत असतं. जेव्हा राज्य विधानमंडळाचे जे दोन्ही अधिवेशन असतात यामध्ये विधानसभा आणि विधान परिषद हे दोन्ही सभागृह हे अत्यंत महत्त्वाचे त्या ठिकाणी काम पार पडत असतात. मग प्रश्न उरतो की हे राज्य विधानमंडळाचे विधानमंडळाने केलेला जो मसुदा किंवा विधेयक आहे, विधेयकाचं जर रूपांतर करायचं असेल किंवा एखादं विधेयक दोन्ही सभागृहाने जर पास केलं असेल तर शेवटी जेव्हा राज्यपालाची सही त्यावरती होत असते त्यावरतीच फक्त त्या विधेयकाचं रूपांतर कायद्यामध्ये होत असतं. म्हणजे कोणत्याही विधेयकाचं कायद्यात रूपांतर करण्याच्या प्रक्रियेसाठी राज्यपालांची सही ही अत्यंत महत्त्वाची त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. किंबहुना त्या विधेयकाचं रूपांतर कायद्यामध्ये होत नाही म्हणून राज्यपालांचा हा देखील महत्त्वाचा अधिकार आहे. परंतु राज्यपाल सही न करणं असे ते टाळू शकत नाही. यामुळं हे जे कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळाचे कार्य आहे ते राज्यपालाच्याच चष्म्यातून किंवा हातून चालू असलेले आहेत असं त्या ठिकाणी गृहीत धरल्या जात असतं आपल्याला दिसून येतं. याशिवाय विधानसभा आणि विधान परिषद बोलवण्याचा अधिकार देखील राज्यपालांना आहे. राज्यपाल विधानसभेला आणि विधान परिषदेला त्या ठिकाणी अधिवेशन घेण्यासाठी बोलावू शकतो, आमंत्रण देऊ शकतो. अशा स्वरूपाचा अधिकार त्यांनी त्या ठिकाणी दिल्यात आलेला आपल्याला दिसून येतो. याबरोबरच महाराष्ट्र राज्याचं जे काही विधान परिषद विधानमंडळ आहे या विधान परिषदेची सदस्य संख्या जवळपास अठ्ठ्याहत्तर एवढी आहे. यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था असतील, शिक्षक पदवीधर मतदारसंघ असतील, अशा वेगवेगळ्या घटकातून त्यांची निर्मिती त्या ठिकाणी होत असते. विधान परिषद हे स्थायी स्वरूपाचं सभागृह आहे. एका सदस्यांचा कार्यकाळ सहा वर्षाचा गृहीत धरला जात असतो आणि दर दोन वर्षाने दोन तृतीयांश सदस्य हे निवृत्त होत असतात आणि पुन्हा तेवढेच नव्याने त्या ठिकाणी निवडून येत असतात. अशा स्वरूपाचं विधान परिषद हे स्थायी सभागृह देखील आहे. या ठिकाणी मूलभूत फरक म्हणजे विधानसभा आणि विधान परिषदेच्या कार्यकाळामध्ये त्या ठिकाणी दिसून येतो. विधानसभेचे आमदार किंवा सदस्य हे पाच वर्षाचा कार्यकाळ त्या ठिकाणी पार पडत असतात, मात्र विधान परिषदेचे सदस्य हे सहा वर्षाचा कार्यकाळ त्यांना त्या ठिकाणी असतो. मग काही आमदार हे राज्यपाल त्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवलेले किंवा समाज मनपटलावरती एक ठसा उमटलेल्या अशा अनेक व्यक्तींची शिफारस किंवा नियुक्ती विधान परिषदेचे सदस्य म्हणून त्या ठिकाणी करत असतो. यामध्ये मग कला असेल, क्रीडा, संस्कृती, खेळ, मैदान अशा अनेक गोष्टींचे मध्ये जे जे ज्यांनी प्रावीण्य मिळालेले आहे त्यांचा बुद्धीचा कौशल्यांचा वापर हा सरकारला व्हावा म्हणून त्या ठिकाणी अशा अनेक सदस्यांची निवड करण्याचा अधिकार देखील राज्यपालांना त्या ठिकाणी आपल्याला दिलेला आपल्याला दिसून येतो. आणि यासाठी मग मंत्रिमंडळाची एक त्या ठिकाणी संपूर्ण सभागृह बोलवण्याचा अधिकार त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. याशिवाय काही न्यायिक कार्य देखील राज्यपालांना पार पाडावं लागतात. हे झाले कायदेविषयक आणि कार्यकारी विषयक. तर कायदेविषयक कार्य म्हटलं की कोणत्याही कायद्याचं रूपांतर, विधेयकाचं रूपांतर राज्यपालाच्या सहीनं कायद्यामध्ये होत असतं. याशिवाय राज्यपालांना वाटलं किंवा एखाद्या अर्थविधेयकासंदर्भामध्ये की हे विधेयक केंद्रामध्ये केंद्राची मंजुरी घेणं गरजेचे आहे, तर तो आपल्याकडं राखून ठेवून केंद्रामध्ये मंजुरीसाठी पाठवण्याची भूमिका देखील राज्यपाल त्या ठिकाणी पार पाडत असतात. अशा स्वरूपाचे कार्यकारी आणि कायदेविषयक अधिकार राज्यपालांना त्या ठिकाणी देण्यात आलेले आपल्याला दिसून येतात. त्यानंतर समोरचा घटक म्हणजे न्यायिक घटक होय. न्यायदान करणं हे अत्यंत महत्त्वाचं पवित्र काम असतं. ही न्यायदान करण्याची भूमिका त्या ठिकाणी न्यायमंडळ त्या ठिकाणी पार पाडत असतं. परंतु जेव्हा एखाद्या गुन्हेगाराला न्यायमंडळाने शिक्षा सुनावलेली असेल, एखाद्या गुन्हेगाराची शिक्षा कमी करण्याचा अधिकार देखील बऱ्याच वेळा राज्यपालाला त्या ठिकाणी मिळालेला आहे. साहजिकच हा अधिकार राज्यपाल कार्यकारी मंडळाच्या शिफारशीनुसार त्या ठिकाणी पार पाडत असताना आपल्याला दिसून येत असतो. हे झाले राज्यपालाचे न्यायविषयक अधिकार. याशिवाय काही विवेकाधीन अधिकार देखील राज्यपालांना त्या ठिकाणी दिलेले आहेत. केवळ राज्यपाल पद हे एक रबरी शिक्का किंवा नामधारी प्रमुख म्हणून नाही, तर बऱ्याचदा त्यांना अत्यंत महत्त्वाचे अधिकार त्या ठिकाणी देण्यात आलेले आपल्याला त्या ठिकाणी दिसून.